महाराष्ट्र शासनाच्या शालेय विभाग शालेय आणि क्रीडा विभागाने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे त्या शासन निर्णयानुसार शालेय पोषण आहारामध्ये एका आठवड्यामध्ये दोनदा गोडदोळ खाऊ घालायचं आहे त्या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना पण त्याच्यामध्ये अतिशय धक्कादायक बाब अशी आहे की ती गोडदोळ खाण्याकरता जी साखर लागणार आहे ती साखर शिक्षकांनी लोकसहभागातून जमा करावी म्हणजे शिक्षकी पेशाने आता भिक्षा मागायची का आणि लोकांकडून साखर जमा करून त्या पोरांना खाऊ घालायचं का एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणीला पंचवीसशे पंधराशे एकवीसशे रुपये देतात आणि लाडक्या भाचन करता तुमच्याकडे साखर उपलब्ध नाही या सगळ्यांचा निषेध करण्याकरता आणि शासनाने हा जी आर तातडीने रद्द करावा व या शासनावर भीक मागण्याची ही परिस्थिती येऊ नये याच्याकरता म्हणून आज आम्ही प्रतिकात्मक म्हणून शिक्षणाधिकारी विकास पाटील यांना आज आम्ही साखरचे पाऊच भेट दिलेले आहेत आणि त्यांना विनंती केली आहे की आपण शासनाला आमच्या भावना कळवाव्यात आणि हा महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र आहे आणि या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये भीक मागून जर का विद्यार्थ्यांचं पोट भरणारे शासन असेल तर त्याचा आम्ही धिक्कार करतो त्याचा आम्ही निषेध करतो गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा